महाराष्ट्राची जी काय उत्तर सीमा आहे, उत्तर सीमा, या उत्तर सीमेवर कोणती पर्वतरांग आहे? चला पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्याला तीन सेकंदाचा वेळ मिळत आहे. सगळ्यांनी बरोबर चॉईस केलं ऑप्शन क्रमांक बी सातपुडा. साखरपुडा नाही, सातपुडा काय बघा पर्वतरांगी, लक्षात ठेवा सातपुडा. दुसरा प्रश्न काय बघा, मुंबई नाशिक कोणता? मुंबई नाशिक हा जो काही रेल्वे मार्ग आहे हा खालीलपैकी कोणत्या घाटामधून जातो? व्हेरी व्हेरी I am P प्रश्न आहे. मुंबई नाशिक हा जो काही रेल्वे मार्ग आहे हा खालीलपैकी कोणत्या घाटामधून जातो? राईट आन्सर बघायचं ऑप्शन्स क्रमांक आहे थळ घाटामधून जातो, लक्षात ठेवा थळ घाट. पुढचा प्रश्न काय बघा, भीमा नदीच्या खोऱ्याच्या दक्षिणेकडे कोणती पर्वतरांग आहे? कोणत्या? भीमा नदीच्या खोऱ्याच्या दक्षिणेकडे खालीलपैकी कोणती पर्वतरांग आहे? एकदम I am P प्रश्न आहे. राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक डी शंभू महादेव, लक्षात ठेवा शंभू महादेव. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्राचा किती टक्के हा भाग दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे? महाराष्ट्राचा किती टक्के भाग हा दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे? Very very I M P प्रश्न आहे. चला पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर बघा एकूण नव्वद टक्के भाग हा आपला काय झालेला आहे दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे. किती? नव्वद टक्के भाग. पाचवा प्रश्न काय बघा, विदर्भात चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याच्या कोणत्या प्रकारचे खडक आढळतात? विदर्भामध्ये गडचिरोली आणि जे काही चंद्रपूर आहे या जिल्ह्यामध्ये कोणत्या प्रकारचे खडक आढळले जातात? चला पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपको मिलेंगे तीन सेकंद. बरोबर आहे सगळ्यांचा ऑप्शन क्रमांक बी आर्कियन खडक आढळतात. कोणते? आर्कियन. आपल्या सगळ्यांना माहिती आहे गडचिरोली आणि चंद्रपूर हे दोन जिल्हे कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये? तर नागपूर प्रशासकीय विभाग. नागपूर प्रशासकीय विभागामध्ये एकूण किती तालुके आहेत? तर बघा एकूण सहा तालुके आहेत. किती? सहा. पश्चिम घाटामध्ये कोणती महत्त्वाची खिंड आहे जी कोकण आणि देशांना जोडते? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक ए आंबोली घाट आहे. कोणता? आंबोली घाटे. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणतं शिखर अमरावती जिल्ह्यातील सर्वोच्च शिखर आहे? अमरावतीमधील सगळ्यात उंच शिखर कोणतं आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए बैराट हे शिखर बघा अमरावतीमधील सर्वोच्च शिखर आहे. कोणतं? बैराट शिखर. आलं लक्षात. पुढचा प्रश्न आहे, नंदुरबार जिल्हा हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? नंदुरबार जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? चला पटकन आन्सर द्यायचा, आपल्याला तीन सेकंद मिळतील. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए नाशिक प्रशासकीय विभागामध्ये नंदुरबार हा जिल्हा येतो. कोणत्या? नाशिक. पूर्वीच्या कुलाबा जिल्ह्याचं नामांतरण डॅश डॅश असं करण्यात आलं होतं. जो काही पूर्वीचा कुलाबा जिल्हा होता त्याचं नामांतर कसं करण्यात आलं होतं? चला पटकन आन्सर द्यायचं आहे. राईट आन्सर याचं ऑप्शन क्रमांक बी रायगड असं केलं जातं. कसं? रायगड. पुढचा प्रश्न काय बघा, एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी कोणत्या जिल्ह्याचं विभाजन करण्यात आलं होतं? तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी धुळे जिल्ह्याचं काय करण्यात आलं होतं? विभाजन करण्यात आलं होतं. आणि मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्कीच ऑन करा आणि ती घंटी दाबायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. लाईक केल्यावर कळतं माझी मेहनत शंभर टक्के काम करते.
महाराष्ट्राचा सर्वसाधारण आकार कशा प्रकारचा आहे? आपल्या महाराष्ट्राचा सर्वसाधारण आकार कशा प्रकारचा आहे? तर बघा ऑप्शन्स क्रमांक ए त्रिकोणाकृती. लक्षात ठेवा, आपल्या महाराष्ट्राचा महाराष्ट्राच्या पूर्वेला असलेल्या कोणत्या राज्याला गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्याच्या सरहद्दी भिडलेल्या आहेत? महाराष्ट्राच्या पूर्वेला असलेल्या कोणत्या राज्यात गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्याच्या सरहद्दी भिडलेल्या आहेत? चला पटकन आन्सर द्यायचा आपल्याला, खूप खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्याच्या सीमा कोणत्या राज्याला लागलेल्या आहेत? तर आपल्या सगळ्याला माहिती आहे पूर्व साईडला कोणता राज्य टच होतं आपल्या महाराष्ट्राला? छत्तीसगड. आणि छत्तीसगडला गोंदिया आणि गडचिरोली या दोन जिल्ह्यांच्या सीमा टच होत्यात. आलं लक्षात? पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी तालुके कोणत्या विभागामध्ये? सगळ्यात कमी तालुके कोणत्या विभागामध्ये आहेत? Very very I M P प्रश्न आहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी तालुके कोणत्या याच्यामध्ये आहेत? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, कोकणामध्ये सगळ्यात कमी आहेत. लक्षात ठेवा तालुके. खानदेशामध्ये खालीलपैकी किती जिल्ह्यांचा समावेश होतो? खानदेशामध्ये खालीलपैकी किती जिल्ह्यांचा समावेश होतो? राईट आन्सर बघायचं ऑप्शन्स क्रमांक डी, एकूण तीन जिल्ह्याचा समावेश खानदेशामध्ये केला जातो. किती? तीन दिवसांचा समावेश. मुंबईच्या उत्तरेला खालीलपैकी कोणती खाडी आहे? आपली जी काही मुंबई आहे या मुंबईच्या उत्तरेला कोणती खाडी आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, वसईची खाडी. बघा मुंबईच्या उत्तरेला आहे कोणती? वसईची खाडी. पुढचा प्रश्न आहे बघा, सह्याद्री पर्वत कोणत्या नावाने ओळखतात? काय प्रश्न आहे? सह्याद्री पर्वताला कोणत्या नावाने ओळखलं जातं? तर जो काही सह्याद्री पर्वत आहे याला आपण पश्चिम घाट म्हणून सुद्धा ओळखलं जातं. लक्षात ठेवा पश्चिम घाट. पुढचा प्रश्न आहे, माथेरान हा प्रसिद्ध घाटमाथा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? माथेरान हा जो काही प्रसिद्ध घाटमाथा आहे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी, नेरळ या ठिकाणी. बघा माथेरान हा प्रसिद्ध घाटमाथा स्थित आहे कुठं? नेरळ या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे बघा, वेरूळची जगप्रसिद्ध लेणी खालीलपैकी कोठे आहेत? वेरूळची जगप्रसिद्ध लेणी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? राईट आन्सर आहे बघायचं ऑप्शन क्रमांक सी, वेरूळ डोंगर या ठिकाणी वेरूळची जगप्रसिद्ध लेणी स्थित आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, तापी पूर्णा खोरे. काय प्रश्न आहे बघा, तापी आणि पूर्णा खोरे हा डॅश डॅश आहे. काय प्रश्न आहे? तापी पूर्णा खोरे हा डॅश डॅश आहे. राईट आन्सर आहे बघा हा बघा तापी आणि पूर्णा खोरे हा खचदरीचा प्रदेश आहे. कसा आहे? खचदरीचा प्रदेश आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, कोकण किनारपट्टी कोणत्या प्रकारची? काय प्रश्न आहे? कोकण किनारपट्टी कोणत्या प्रकारची? तर बघा रिया प्रकारची आहे कोकण किनारपट्टी. पुढचा आहे बघा, दाभोळाची खाडी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? कोणती? दाभोळाची खाडी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? राईट आन्सर आहे बघायचं ऑप्शन्स क्रमांक सी, रत्नागिरी या ठिकाणी स्थित आहे. कुठं? रत्नागिरी. मांजरा पठार खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? कोणतं? मांजरा पठार खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? एकदम I am P प्रश्न आहे. चला पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा, आपल्याला तीन सेकंद मिळतील. तर सर्वांचं बरोबर आहे, जे काही मांजरा पठार आहे हे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? ऑप्शन्स क्रमांक ए मराठवाडा भागावर. बघा मांजरा पठार स्थित आहे कुठं? मराठवाडा भागावर. मध्ये कोणत्या प्रकारचे खडक आहेत? जे काही विदर्भ आहे या विदर्भाच्या पूर्व भागामध्ये कोणत्या प्रकारचे खडक आपल्याला आढळतात? राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक सी बॅथोलित हे प्रकारचे खडक आढळतात. कोणते? बॅथोलित.
एकवीस नंबरचा प्रश्न काय बघा, महाराष्ट्राच्या कोणत्या भागामध्ये पूर्व पश्चिम दिशेने नद्या वाहतात? महाराष्ट्राच्या कोणत्या भागात पूर्व पश्चिम दिशेने नद्या वाहतात? Very very I M P प्रश्न आहे. चला पटकन आन्सर द्यायचा, आपल्याला तीन सेकंद मिळतील. राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक एक खानदेश. पुढं खानदेश. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये कोणत्या नदीला सर्वात जास्त उपखोरी आहेत? महाराष्ट्रातील कोणत्या नदीला सर्वात जास्त उपखोरी आहेत? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी गोदावरी. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे सगळ्यात जास्त क्षेत्रफळाने जी काही व्यापलेली नदी आहे तिचं नाव विचारले आपल्याला, तर कोणती नदी आपल्या सगळ्यांना माहीत पाहिजे? गोदावरीच नदी. कोणती? गोदावरी. पुढचा प्रश्न आहे बघा, कन्हान, पेच, बाग या उपनद्या डॅश डॅश खोऱ्यामध्ये आहेत. कोणत्या? कन्हान, पेच, बाग उपनद्या कोणत्या खोऱ्यामध्ये स्थित आहेत? राईट आन्सर बघायचं ऑप्शन्स क्रमांक सी वैनगंगा नदीमध्ये स्थित आहेत. कोणत्या? वैनगंगा. पुढचा प्रश्न आहे बघा, कोयना, कृष्णा, कोयना, वेण्णा, गायत्री, सावित्री या पाच नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? Very very I M P प्रश्न आहे पेपरच्या दृष्टीने. कृष्णा, कोयना, वेण्णा, गायत्री व सावित्री या पाच नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक सी महाबळेश्वर या ठिकाणी होतो. लक्षात ठेवा महाबळेश्वर. पुढचा प्रश्न आहे, कृष्णा नदीला डाव्या किनाऱ्याने डॅश डॅश नदी मिळते. जी काही कृष्णा नदी तिच्या डाव्या किनाऱ्याने कोणती नदी मिळते? राईट आन्सर बघायचं ऑप्शन्स क्रमांक सी कोणती नदी? येरळा नदी. लक्षात ठेवा येरळा नदी. सत्तावीस नंबरचा प्रश्न काय बघा, सातमाळा अजिंठा डोंगररांगा उत्तरेस सातपुडा यांच्या दरम्यान कोणती नदी वाहते? सातमाळा अजिंठा डोंगररांगा व उत्तरेस सातपुडा आणि जे काही उत्तरेस सातपुडा यांच्या दरम्यान कोणती नदी वाहते? या दोघांच्या मध्ये कोणती नदी वाहते? चला पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर यामध्ये बघा तापी नदी वाहते. कोणती? तापी. पुढचा प्रश्न आहे बघा, तापी खोऱ्यात उपनद्या प्रामुख्याने कोणत्या दिशेने वाहतात? तापीच्या खोऱ्यामधील जे काही उपनद्या आहेत त्या प्रामुख्याने कोणत्या दिशेने वाहतात? एकदम I am P प्रश्न आहे. राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक बी उत्तर दक्षिण आणि दक्षिण उत्तर. लक्षात ठेवा उत्तर दक्षिण आणि दक्षिण आणि उत्तर. पुढचा प्रश्न आहे बघा, डॅश डॅशमधील नद्या अतिशय आखूड आहेत. डॅश डॅशमधील नद्या अतिशय आखूड आणि आखूड आहेत. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी कोकण. कोकणामधील नद्या अतिशय कशात? आखूड अशा प्रकारच्या आहेत. पुढचा प्रश्न आहे बघा, लोणार सरोवर हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? आपल्या सगळ्याला माहिती आहे लोणार सरोवर हे बुलढाणा जिल्ह्यामध्ये स्थित आहे. कोणत्या? बुलढाणा. पूर्व विदर्भामधील नद्या कोणत्या नदीला म्हणतात? काय प्रश्न आहे, पूर्व विदर्भातील नदी कोणत्या नदीस म्हणतात? चला पटकन आन्सर द्यायचं आपल्याला, तीन सेकंद मिळतील. तर कोणत्याला म्हणतात? गोदावरी नदीला म्हणत असतात. कोणती? गोदावरी. पवित्र तीर्थक्षेत्र पंढरपुरामधून कोणती नदी वाहते? Very very I M P प्रश्न आहे.
पवित्र तीर्थक्षेत्र पंढरपुरामधून खालीलपैकी कोणती नदी वाहते? तर कोणती नदी वाहते आपल्या सगळ्याला माहीत पाहिजे, भीमा नदी वाहते. लक्षात ठेवा, भीमा नदी. अगला प्रश्न आपके स्क्रीन के ऊपर, मध्य प्रदेशमधील काय प्रश्न आहे? मध्य प्रदेशातील बऱ्हाणपूर खिंडीतून महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यात डॅडॅश शहराजवळ तापी नदी प्रवेश करते. काय प्रश्न आहे? मध्य प्रदेशातील बऱ्हाणपूर खिंडीतून महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यामध्ये डॅडॅश शहराजवळ तापी नदी प्रवेश करते. चला पटकन आन्सर द्यायचं आहे. राईट आन्सर या ऑप्शन्स क्रमांक सी, रावेर शहराजवळ तापी नदी काय करते? प्रवेश करत असते. कोकणातील नद्या कशा प्रकारच्या नद्या आहेत, म्हणजे कोणत्या साईडला वाहतात, कोणत्या दिशेला वाहतात? तर बघा, जे काय कोकणामधील नद्या आहेत ह्या पश्चिम वाहिनी नद्या असतात. लक्षात ठेवा, पश्चिम वाहिनी नद्या. डॅश डॅशमध्ये महाराष्ट्रात तलावांचा प्रदेश आहे. डॅश डॅश महाराष्ट्राचा तलावाचा प्रदेश आहे. तर राईट आन्सर आहे जो काही पूर्व विदर्भ आहे हा महाराष्ट्राचा तलावांचा प्रदेश आहे. आलं लक्षात? त्या ठिकाणी बघा कोणते कोणते, भंडारदरा आणि गोंदिया हे दोन जिल्हे प्रामुख्याने तलावांचे जिल्हे म्हणून ओळखले जातात. पुढचा प्रश्न आहे, कन्हान पेच बाग उपनद्या कोणत्या नदीला मिळतात? कोणत्या? कन्हान पेच आणि बाग या ज्या काय उपनद्या आहेत या खालीलपैकी कोणत्या नदीला मिळत असतात? राईट आन्सर बघायचं ऑप्शन्स क्रमांक सी, वैनगंगा नदीला मिळत असतात. कोणत्या? वैनगंगा नदीला. पुढचा प्रश्न आहे, भारतामध्ये गंगा नदीच्या खालोखाल कोणती नदी पवित्र मानली जाते? तर आपल्या भारतामध्ये गंगा नदीच्या खालोखाल खालीलपैकी कोणती नदी पवित्र मानली जाते? राईट आन्सर बघायचं ऑप्शन्स क्रमांक डी, गोदावरी नदी पवित्र मानली जाते. आलं लक्षात? अजिंठा टेकड्या कोण, काय प्रश्न बघा, अजिंठा टेकड्याचा टेकड्यामध्ये कोणत्या नदीचा उगम होतो? जे काय अजिंठा टेकड्या आहेत या टेकड्यामध्ये कोणत्या नदीचा उगम होतो? Very very I M P प्रश्न आहे. चला पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा, आपल्याला तीन सेकंद मिळतील. बरोबर आहे सगळ्यांचं. ऑप्शन्स क्रमांक आहे पैनगंगा. अजिंठा टेकड्यामध्ये कोणत्या नदीचा उगम होतो? तर पैनगंगा नदीचा उगम होतो. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्रामध्ये गोदावरी खोऱ्यामध्ये जसजसे पूर्वेकडे जावे तसतसा तिचा विस्तार कसा होतो? महाराष्ट्रात गोदावरी खोऱ्यात जसजसं पूर्वेकडे जावे तसतसा तिचा विस्तार कशा प्रकारे होतो? राईट आन्सर बघायचं ऑप्शन्स क्रमांक सी, कमी कमी होत जातो. कसा होत जातो? कमी कमी होत जातो. आलं लक्षात? पुढचा प्रश्न काय बघा, भामनेर खोऱ्यामधून भीमा नदी वाहताना डॅश डॅशमधून जाते. भामनेर खोऱ्यातून भीमा नदी वाहताना डॅश डॅशमधून जाते. राईट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक बी, अतिशय खडतळ, अतिशय खडतर नाही, खडकाळ आणि अरुंद दरीमधून जाते. आलं लक्षात? भीमा नदी. कोणत्या नदीच्या काठावर देहू आणि आळंदी हे तीर्थक्षेत्र आहेत? खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर देहू आणि जे काय बघा आळंदी तीर्थक्षेत्र आहे? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. राईट आन्सर आहे बघा याचं ऑप्शन्स क्रमांक सी, इंद्रायणी नदी. कोणती बघा? इंद्रायणी नदी. आलं लक्षात? पुढचा प्रश्न आहे बघा, पश्चिमेला सह्याद्री पर्वत आणि ईशान्येस शंभू महादेव डोंगररांगा यांच्या दरम्यान कोणत्या नदीचं खोरं आहे? पश्चिमेस सह्याद्री पर्वत आणि ईशान्येस शंभू महादेव डोंगररांगा यांच्या दरम्यान कोणत्या नदीचं खोरं आहे? चला पटकन आन्सर द्यायचं आहे. राईट आन्सर आहे बघायचं ऑप्शन क्रमांक ए, कृष्णा नदीचं खोरं आहे. त्या ठिकाणी कोणतं? कृष्णा नदीचं खोरं. महाराष्ट्रामध्ये कृष्णा नदीला बहुतेक सर्व उपनद्या कशाकडून मिळतात, म्हणजे कोणत्या देशाकडून मिळतात? राईट आन्सर आहे बघायचं ऑप्शन्स क्रमांक सी, पश्चिम आणि दक्षिणेकडून. लक्षात, पश्चिमेकडून आणि दक्षिणेकडून मिळतात. मध्य प्रदेशामधील सातपुडा पर्वतरांग येवर मुलताई येथे कोणत्या नदीचा उगम होतो? मध्य प्रदेशामधील जे काही सातपुडा पर्वतरांग आहे यावरती बघा येवर मुलताई या ठिकाणी कोणत्या नदीचा उगम होतो? तर या ठिकाणी बघा तापी नदीचा उगम होतो. मध्य प्रदेशमध्ये तापी नदीचा उगम होतो. आलं लक्षात. पुढचा प्रश्न काय बघा, अमरावती जिल्ह्याची वायव्य सरहद्द तापी नदीच्या डॅश डॅशमुळे निर्माण झालेली. अमरावती जिल्ह्याची वायव्य सरहद्द तापी नदीच्या डॅश डॅशमुळे निर्माण झालेली आहे. राईट आन्सर बघायचं ऑप्शन्स क्रमांक बी, घळईमुळे काय झाली निर्माण झाली घळई. तापी खोऱ्यामध्ये काय प्रश्न बघा, तापी खोऱ्यात मिळणाऱ्या बऱ्याच उपनद्या कशा प्रकारे वाहतात? तापी खोऱ्यात मिळणाऱ्या बऱ्याच उपनद्या कशा प्रकारे वाहत असतात? चला राईट आन्सर बघायचं ऑप्शन्स क्रमांक सी, ऑप्शन्स क्रमांक बी, समांतर प्रकारे वाहतात. कशा? समांतर. कोकणामधील नद्या लांबीने डॅश डॅश असून वेगाने वाहतात. कोकणामधील नद्या डॅश डॅश असून अतिशय वेगाने वाहतात. तर बघा त्या खूप आखूड असून बघा एकदम आखूड असतात आणि वेगाने वाहत असतात. नर्मदा नदी डॅश डॅश खोल वाहते. काय प्रश्न आहे बघा, जी काही नर्मदा नदी ही कशामधून खोल वाहत असते? राईट आन्सर आहे ऑप्शन्स क्रमांक ए, नर्मदा नदी बघा घळईमधून खोल वाहते.
तोरणमाळ हे महाराष्ट्रामधील दुसऱ्या क्रमांकाचं थंड हवेचं ठिकाण असून त्याची समुद्रसपाटीपासून उंची किती मीटर आहे? तोरणमाळ हे महाराष्ट्रामधील दुसरं थंड हवेचं ठिकाण असून समुद्रसपाटीपासून उंची किती आहे? तर बघा एक हजार एकशे पन्नास या ठिकाणी बघा करेक्ट आन्सर आहे आपलं एक हजार एकशे पन्नास इतकी मीटर उंच आहे बघा. लक्षात, तोरणमाळ थंड हवेचं ठिकाण नंदुरबारमध्ये आपण सुरुवातीलाच पाहिलं होतं. नेक्स्ट पहा, विदर्भामधील थंड हवेचं ठिकाण कोणतं आहे? काय प्रश्न आहे, विदर्भामधील थंड हवेचं ठिकाण कोणतं आहे मित्रांनो? तर चिखलदरा आहे मित्रांनो. विदर्भामधील थंड हवेचं ठिकाण आहे कुठं? चिखलदरा विदर्भामधील थंड हवेचं ठिकाण आहे. अमरावती जिल्ह्यामधलं आहे. उंची बघा अकराशे अठ्ठ्याऐंशी मीटर इतकीची उंची आहे. नेक्स्ट पहा, खालीलपैकी कोणतं थंड हवेचं ठिकाण महाराष्ट्रामध्ये नाही? खालीलपैकी कोणतं थंड हवेचं ठिकाण महाराष्ट्रामध्ये नाही? तर सातपुडा, ऑप्शन क्रमांक एक सातपुडा. पाचगणी आणि महाबळेश्वर सुद्धा आपल्याला सातारामध्ये पाहायला मिळतात. आणि माथेरान कुठे? रायगड जिल्ह्यामध्ये बघा माथेरान.
लक्षात आलं? हे कुठे आहे बघा, सातारा जिल्ह्यामध्ये आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा, माथेरान आताच पाहिलं आपण कुठे आहे मित्रांनो, तर माथेरान मित्रांनो हे आपल्या लक्षात ठेवायचं कुठे, रायगड जिल्ह्यामध्ये माथेरान आहे. त्यानंतर लोणावळा, खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा गाणं पण आहे बघा, कुठं कुठं जायचं तर बघा खंडाळा लोणावळा कुठे आहे बघा, पुणे जिल्ह्यामध्ये. कोणत्या जिल्ह्यामध्ये? पुणे जिल्ह्यामध्ये. पन्हाळा कुठे आहे बघा, कोल्हापूरमध्ये बघा. नेक्स्ट पहा, माथेरान घाटमाथा कशाजवळ आहे? तर नेरळजवळ आहे पहा. आलं लक्षात? माथेरान घाट माथा नेरळ जिल्हा रायगडजवळ आहे पहा माथेरान. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, आंबोली हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? कोणतं? आंबोली हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर करेक्ट आन्सर आहे बघा सिंधुदुर्ग. लक्षात ठेवा, सिंधुदुर्गमध्ये आंबोली हे थंड हवेचे ठिकाण सावंतवाडी तालुक्यामध्ये बघा, जिल्हा सिंधुदुर्ग. महाराष्ट्रामधील सर्वात जास्त पाऊस बघा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आंबोली या ठिकाणी. आणि आंबोलीला आपल्या महाराष्ट्राचं काय म्हणतात बघा, चेरापुंजी असं सुद्धा म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? चेरापुंजी. समजलं? येथील आंबोली घाट हा कोल्हापूर व सावंतवाडी यांना जोडतो. हे सगळे पॉईंट खूप महत्त्वाचे आहेत पहा. हा प्रश्न वीसपेक्षा जास्त वेळा विचारला होता. नेक्स्ट बघा, चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? कोणतं? चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण. मित्रांनो चिखलदरा कुठे आहे? अमरावतीमध्ये मित्रांनो चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण आहे बघा. चिखलदरा सातपुडा पर्वतरांगेमधलं थंड हवेचं ठिकाण आहे. सातपुड्याच्या बघा सात रांगा आहेत. किती आहेत बघा, सात रांगा. आणि मेळघाट व्याघ्र प्रकल्पसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि चिखलदरा थंड हवेचं ठिकाण कुठे बघा, अमरावती. कुठे बघा, अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट आहे पहा, म्हैसमाळ हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या ठिकाणी आहे? म्हैसमाळ कुठे बघा, छत्रपती संभाजीनगरमध्ये म्हैसमाळ आपल्याला पाहायला मिळतं. नेक्स्ट आहे पहा, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये टिंबटिंब हे महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचं ठिकाण आहे. तर कोणतं आहे मित्रांनो सर्वाधिक पावसाचं ठिकाण? आंबोली हे सर्वाधिक पावसाचं ठिकाण आहे पहा. याला महाराष्ट्राचं चेरापुंजी म्हणून ओळखलं जातं. नेक्स्ट आहे पहा, गटात न बसणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. कोयना, कृष्णा, गोदावरी, कळसुबाई. तर मित्रांनो कळसुबाई बाकीच्या सगळ्या गोदावरी आणि महाराष्ट्रामधील बघा गोदावरी, कृष्णा, कोयना ह्या महाराष्ट्रातील नद्या आहेत बघा. आणि कळसुबाई बघा महाराष्ट्रामधील सर्वाधिक उंच शिखर आहे. याची उंची लक्षात ठेवा मित्रांनो, बऱ्याच वेळेस पेपरला विचारलं आहे, सोळाशे शेहेचाळीस मीटर. आणि फुटामध्ये विचारली तर पाच हजार चारशे फूट, पाच हजार चारशे फूट इतकी काय बघा उंची आहे. नेक्स्ट आहे पहा, गरम पाण्याचे झरे असलेलं वज्रेश्वरी हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? कोणतं? गरम पाण्याचं झरं असणारं वज्रेश्वरी हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे?
अतिशय I am P question आहे मित्रांनो. याचं करेक्ट आन्सर बघा ठाणे. लक्षात ठेवायचं आपल्याला ठाणे. ठाणे जिल्ह्यामध्ये वज्रेश्वरी, सतपली आणि अकलोली हे काय आहेत बघा गरम पाण्याचे झरे ठाणे जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पालघरमध्ये सुद्धा मित्रांनो गरम पाण्याचे झरे आपल्याला पाहायला मिळतात. पालघरमध्ये कोणते आहेत? वज्रेश्वरी सॉरी पालघरमध्ये दातीवरे, गणेशपुरी आणि कोकनेर हे काय आहेत बघा पालघरमधले गरम पाण्याचे झरे आहेत. रत्नागिरीमध्ये सुद्धा मित्रांनो गरम पाण्याचे झरे आहेत, राजापूर आणि उन्नेर. जळगावमध्ये बघा उपनदेव, सुपनदेव, गणेशपुरी हे आहेत. हे महत्त्वाचे पॉईंट आपण डिस्कस केले. नेक्स्ट बघा, दक्षिण गंगा हे कोणत्या नदीला म्हणतात? तर गोदावरी नदीला मित्रांनो दक्षिण गंगा म्हणून ओळखलं जातं आणि सर्वात मोठी द्विकल्पीय नदी पहा. आलं लक्षात. नेक्स्ट पहा, कराडजवळ प्रीती संगम येथे टिंबटिंब नद्यांचा संगम आहे. कराडजवळ प्रीती संगम येथे टिंबटिंब या नद्यांचा संगम आहे. तर बघा कराड के के कराडजवळ बघा प्रीती संगम कोणाचा आहे? कृष्णा आणि कोयना. ऑप्शन क्रमांक तीन कृष्णा आणि कोयना हे आपलं करेक्ट आन्सर आहे. बघा कृष्णा आणि कोयना यांचा संगम बघा याला प्रीती संगम सुद्धा म्हणतात आणि कराडमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. कृष्णा आणि पंचगंगा या नद्यांचा संगम नृसिंहवाडी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आणि कृष्णा आणि वेण्णा, कृष्णा आणि वेण्णा या नद्यांचा संगम आपल्याला माहुली, कुठं माहुली या ठिकाणी पाहायला मिळतो. पुढचा प्रश्न मित्रांनो पहा, मुळा मुठा घोड सीना कुकडी आणि कर्रा ह्या कोणत्या नद्याच्या उपनद्या आहेत? या भीमा नदीच्या उपनद्या आहेत मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे बघा. भीमा नदीचा उगम कुठं होतो? तर भीमाशंकर पुणेमध्ये बघा भीमा नदीचा उगम होतो. कुठं होतो? भीमाशंकर पुणे जिल्ह्यामध्ये. लांबी किती बघा चारशे एक्कावन्न. लांबी किती आहे? चारशे एक्कावन्न किलोमीटर इतकी लांबी आहे. उपनद्या पहा मित्रांनो, भामा, इंद्रायणी, मुळा मुठा, निरामान, घोड, सीना, कुकडी, कर्रा ह्या महत्त्वाच्या भीमा नदीच्या उपनद्या आहेत. उगम लक्षात ठेवा भीमा नदीचा भीमाशंकरमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. नेक्स्ट पहा, सहस्रकुंड. काय प्रश्न आहे पहा, सहस्रकुंड हे ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे? तर हे उमरखेड, लक्षात ठेवा मित्रांनो, उमरखेडमध्ये बघा सहस्रकुंड धबधबा यवतमाळ जिल्ह्यामधील उमरखेड तालुक्यामध्ये स्थित आहे. नेक्स्ट आहे पहा, गोदावरी नदीचा उगम कोणत्या ठिकाणी होतो? हा प्रश्न बघा दहापेक्षा जास्त वेळा रिपीट झालेला आहे. तर त्र्यंबकेश्वरमध्ये मित्रांनो आपल्याला गोदावरी नदीचा उगम पाहायला मिळतो. कुठं? त्र्यंबकेश्वरमध्ये गोदावरी नदीचा उगम होतो. महाराष्ट्रामध्ये लांबी बघा सहाशे अडुसष्ट किलोमीटर आहे. किती? सहाशे अडुसष्ट किलोमीटर. संपूर्ण लांबी लक्षात ठेवा चौदाशे पासष्ट किलोमीटर. किती? चौदाशे पासष्ट किलोमीटर इतकी आहे. बरोबर. उपनद्या लक्षात ठेवायच्या आहेत आपल्याला.
तर मित्रांनो उपनद्या बघा दारणा, प्रवरा, बोर, मुळा, बिंदुसरा, सिंदफणा, शिवना, दुधना, खाम ह्या काय आहेत बघा गोदावरीच्या उपनद्या आहेत. मित्रांनो गोदावरीचं उगमस्थान आपल्याला लक्षात ठेवायचं आहे कोणतं आहे पहा, तर त्र्यंबकेश्वर नाशिक लक्षात ठेवायचं आहे. नाशिक जिल्ह्यामधून गोदावरी ही उगम पावते बघा, नाशिक गोदावरीमधून. भीमा नदी बघा भीमाशंकर पुण्यामधून बघा भीमा नदी उगम पावते बघा, कोणती? भीमा नदी. आलं लक्षात. आणि मित्रांनो नर्मदा नदी बघा अमरकंटक डोंगरामधून उगम पावते. नर्मदा तापी तापी मध्य प्रदेशमधून उगम पावते मुलताई डोंगरामधून. हे जे काही महत्त्वाचे पॉईंट आहेत हे शंभर टक्के पेपरला विचारले जातात. घ्या पुढचा प्रश्न आहे, भीमा नदीची सुरुवात ही कोणत्या तालुक्यामधून होते? आंबेगाव तालुक्यामधून होते. पहा लक्षात ठेवायचं आहे, भीमा नदीचा उगम मी सुरुवातीला सांगितला भीमाशंकर पुण्यामध्ये झालेला आहे. सुरुवात बघा आंबेगाव तालुक्यामधून होते. भीमा नदीची बघा एकूण लांबी लक्षात ठेवा आठशे साठ किलोमीटर आहे बघा, किती? आठशे साठ. महाराष्ट्रामध्ये फक्त किती बघा चारशे एक्कावन्न किलोमीटरची लांबी आहे. भीमा नदी बघा कृष्णा नदीची उपनदी बघा. नेक्स्ट आहे पहा, वज्रेश्वरी या ठिकाणामधील गरम पाण्याचे कुंड खालीलपैकी कोणत्या तालुक्यात आहे? वज्रेश्वरीमधील गरम पाण्याचे कुंड कोणत्या तालुक्यात आहे? तर मित्रांनो हे भिवंडी, ऑप्शन क्रमांक एक भिवंडी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. वज्रेश्वरी येथील गरम पाण्याचे कुंड भिवंडी तालुक्यामध्ये. मित्रांनो पन्नास प्रश्न झाले, मी तुमचा एक सुद्धा मिनिट वायाला घातला नाही, त्यामुळे अजून सुद्धा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा. या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा मित्रांनो आणि कमीत कमी आपल्या पाच मित्रांना या ठिकाणी व्हिडिओ नक्की शेअर करून घ्या. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणती नदी वैनगंगा नदीची उपनदी नाही विचारलं आपल्याला. तर प्रवरा नदी मित्रांनो ही काय बघा वैनगंगा नदीची उपनदी नाही बघा. वैनगंगा मित्रांनो दक्षिण वाहिनी नदी आहे आणि महाराष्ट्रामधील तिची लांबी दोनशे पंच्याण्णव किलोमीटर आहे. लक्षात ठेवा मित्रांनो दोनशे पंच्याण्णव किलोमीटर. उगम कुठं होतो वैनगंगा नदीचा? मध्य प्रदेशमधील शिवनी जिल्ह्यामधील मैकल डोंगर रांगामध्ये बघा उगम होतो. लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. प्रवरा मित्रांनो कोणाची उपनदी आहे? तर गोदावरी नदीची उपनदी, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. प्रवरा नदी कोणाची उपनदी आहे? गोदावरीची काय बघा उपनदी आहे. समजलं? पुढचा प्रश्न आपके स्क्रीन के ऊपर ये रहा. वर्धा वर्धा नदी वर्धा जिल्ह्यामध्ये वाहण्याची दिशा कोणती आहे? तर वायव्येकडून आग्नेयकडे, ऑप्शन क्रमांक एक अशा दिशेने वाहते बघा, वायव्येकडून आग्नेयकडे. वर्धा नदीचा उगम मित्रांनो सातपुडा पर्वतरांगमध्ये मध्य प्रदेशमध्ये होतो, हे पण लक्षात ठेवा. महाराष्ट्रामधील तिची लांबी चारशे पंचावन्न किलोमीटर आहे. किती? चारशे पंचावन्न किलोमीटर. महाराष्ट्रामधील सर्वात मोठी दक्षिण वाहिनी नदी कोणती असा प्रश्न आला तर वर्धा नदी हा पॉईंट म्हणजे हे जे काय ऑप्शन यावर डायरेक्ट तुम्ही गोळी मारून टाकायची, म्हणजे ऑप्शन चॉईस करायचा. पुढचा प्रश्न काय पहा मित्रांनो, चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्याची सीमा कोणत्या नदीमुळे विभागलेली आहे? चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्याची सीमा तर वैनगंगा, ऑप्शन क्रमांक दोन वैनगंगा नदीमुळे काय झाली बघा विभागलेली आहे चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्याची सीमा.
बघा मित्रांनो, ही दक्षिण वाहिनी नदी आहे. हिचा उगम बघा कुठं होतो? तर उगम होतो मैकल डोंगर रांगा, मध्य प्रदेश. लांबी जर पाहिली तर दोनशे पंच्याण्णव किलोमीटर इतकी लांबी बघा, किती? दोनशे पंच्याण्णव किलोमीटर इतकी लांबी आहे. ही महाराष्ट्रामधील दुसरी सगळ्यात मोठी दक्षिण वाहिनी नदी पहा. नेक्स्ट पहा, भंडारा व रंधा हे धबधबे कोणत्या जिल्ह्यात येतात? भंडारा आणि रंधा हे धबधबे कोणत्या जिल्ह्यामध्ये येतात? ते नगर जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. लक्षात ठेवायचं आहे बघा, भंडारदरा आणि रंध्रा हे धबधबे. नेक्स्ट आहे पहा, नागपूर जिल्ह्यातून वाहणारी, काय प्रश्न आहे बघा, नागपूर जिल्ह्यातून वाहणारी कन्नन नदी खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर ही वैनगंगा नदीची या ठिकाणी बघा करेक्ट आन्सर आहे बघा, वैनगंगा. उगम कुठं होतो वैनगंगा नदीचा? मध्य प्रदेशमध्ये होतो पहा. नेक्स्ट आहे पहा, महाड शहर हे कोणत्या नदीवर वसलेलं आहे? कोणतं महाड शहर आहे? तर मित्रांनो सावित्री या नदीच्या काठावर वसलेलं आहे बघा महाड हे शहर. लक्षात ठेवायचं आहे बघा, सावित्री. या पुढचा प्रश्न, वर्धा आणि वैनगंगा, काय प्रश्न आहे पहा, वर्धा आणि वैनगंगा या नद्याच्या संगमामधून तयार झालेली नदी कोणती? वर्धा आणि वैनगंगा. तर प्राणहिता ही या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर होईल, ऑप्शन क्रमांक दोन प्राणहिता. लक्षात, प्राणहिता वर्धा आणि वैनगंगा नदीच्या संगमामधून प्राणहिता तयार होते. चपराळ गडचिरोली या ठिकाणी बघा यांचा संगम होतो. लांबी जर लक्षात ठेवा एकशे तेहतीस किलोमीटरची लांबी पहा. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे? तर बघा तापी आणि नर्मदा ह्या दोन्ही पण नद्या कशात पहा? पश्चिम वाहिनी नद्या आहेत पहा, बरोबर. याशिवाय कोकणातील ज्या काही नद्या असतात बघा, सगळ्या नद्या पश्चिम वाहिनी नद्या म्हणून ओळखल्या जातात, कोकणातील सर्व नद्या. नागपूर जिल्ह्यामधील अंबाझरी तलावातून कोणत्या नदीचा उगम होतो? नागपूर जिल्ह्यातील अंबाझरी तलावामधून नाग नदीचा उगम होतो, लक्षात ठेवायचं आपल्याला नाग. नेक्स्ट पहा, खालीलपैकी कोणती नदी चंद्रपूर जिल्ह्यातून वाहत नाही? खालीलपैकी कोणती नदी चंद्रपूर जिल्ह्यामधून वाहत नाही? तर गोदावरी नदी मित्रांनो या ठिकाणी बघा चंद्रपूर जिल्ह्यामधून वाहत नाही. आलं लक्षात, गोदावरी. चंद्रपूर जिल्ह्यामधून वाहणाऱ्या नद्या कोणत्या आहेत? वैनगंगा, वर्धा आणि इरई. वैनगंगा, वर्धा आणि इरई, समजलं. नेक्स्ट पहा, खालीलपैकी कोणती नदी रत्नागिरी जिल्ह्यामधून वाहत नाही? तर कुंडलिका मित्रांनो रत्नागिरी जिल्ह्यामधून वाहत नाही. कुंडलिका नदी मित्रांनो रायगड या जिल्ह्यामधून वाहते. तर मित्रांनो शास्त्री, त्याच्यानंतर जगबुडी, बाब, भारजा, जोग, वशिष्ठी, कातळी, मचकुंदी, काजवी, वाघोटन, शुक्र रत्नागिरी, शुक या रत्नागिरी जिल्ह्यातून वाहणाऱ्या नद्या आहेत. हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. खालीलपैकी कोणता प्रसिद्ध धबधबा गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे? कोणता प्रसिद्ध धबधबा हा गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे असं विचारलं आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, हजरा धबधबा, हजरा, हसरा नाही हजरा, हजरा धबधबा मित्रांनो सालेकसा तालुका गोंदिया जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. समजलं. पुढचा प्रश्न मित्रांनो, सातारा जिल्ह्यामधील खतगुण, सातारा जिल्ह्यातील खतगुण हे गाव कोणत्या नदीच्या काठावर आहे? कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर येरळा नदीच्या काठावर आपल्याला सातारा जिल्ह्यामधील खतगुण गाव हे आपल्याला पाहायला मिळतं, येरळा.
नेक्स्ट आहे पहा.